अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल व पोलीस प्रशासनाच्या पथकाने भीमा नदी पात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या अठरा लाकडी होड्या जेसीबी व कटरच्या सहाय्याने पूर्णपणे नष्ट करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इतापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी पंढरपूर शहरानजीकच्या चंद्रभागा नदीपात्रामध्ये पंढरपूर इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या आठ लाकडी होड्या जेसीबीच्या सहाय्याने नष्ट करण्यात आल्या. तसेच शिरढोण इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या दहा लाकडी होड्या कटरच्या सहाय्याने कट करून पूर्णपणे नष्ट करण्यात आल्या. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी विजय शिवशरण, राजेंद्र वाघमारे, रिगन चव्हाण, ग्राम महसूल अधिकारी अमर पाटील, प्रमोद खंडागळे, महेशकुमार सावंत, गणेश पिसे, संजय खंडागळे, रविकिरण लोखंडे, पी पी कोईगडे, पियुष भोसले, दिगंबर डोईफोडे व पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सहभागी होते.